कुठं बसली आराध्या?
पाण्यामध्ये.
का बरं?
असंच.
आरव आज बाजरीवर पाणी धरतोय. नाही नाही, काय आज शेतकरी बनला? आरव, आज काय काम करतोय? आमची छोटी शेतकरी काय करती? शेतात दार धरती. येते का बाळा तुला? आज आरव बाजरीला दार धरतोय, है ना? बाजरी भिजवतोय. आमची बाजरी बघा कशी केवढी झाली.
भरला असेल का?
मुलांना सगळं आलं पाहिजे, है ना आरव?
भरला असेल का?
नाही बाळा, मी बघते मग सांगते तुला, जाऊ दे. है ना आरव?
जा पटकन फुटायला.
अभ्यास केला का?
नाही.
कधी करणार आहे?
आता घरी गेले.
सगळे काम आली पाहिजे का नाही? कोणी शिकवले बाळा तुला सगळे?
कुणीच नाही.
स्वतः स्वतः का नाही? पप्पांना सगळं येतं म्हणून तुला पण येते ना?
अगं हा, बघ ना.
हा, बघते बघते. इकडनं जाऊ का? बघ किती छान, किती वेळा काढला असेल हे केळीचं झाड, तरी पण आलंयच. चला, वाफा भरलाय का बघते. आरो बारी देणार आहे. आरवणी सांग. हा, बघते बाळा. चला, फास्ट होतं भरायचं हे. हा, बघते बाळा, लगेच सांगते. आरो म्हणतो वाफा भरलाय का सांग. मला तिथपर्यंत जाऊ दे ना बाळा, लगेच सांगते तुला. खुरापली तेव्हा केवढीशी होती, त्याच्यानंतर दोनदा पाऊस आला, छान झाली थोडीशी, कुठेतरी कुठेतरी पातळ झाली. हा, भरलाय बाळा, दे. भरलाय भरलाय. आज चक्क आरो बारी देत. दार बार, आमच्याकडे दारी म्हणतात, बारी म्हणतात, मलाच माहीत नाही, पण माझ्यापेक्षा जास्त आरवला शेतातलं काम येतं. तो एक 3, 4, 5 वर्षाचा होता ना, त्यावेळेस त्याने शेतात आमच्या ऊस दाबलेला एक व्हिडिओ आहे, पण तो दुसऱ्या यूट्यूबवरती टाकलेला, आमचा पहिल्या चॅनलवरती. तर ह्या चॅनलवरती त्याला टाकता येत नाहीत का. छान तो पूर्ण त्याने दोन साऱ्या दाबलेल्या आहे का नाही आरव? तू ऊस दाबलेला का नाही लहानपणी? व्हिडिओ आहे का नाही त्याचा? आपण त्याचा ना त्या व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढू, ह्या व्हिडिओमध्ये दाखवू. ते व्हिडिओ नाही ना जात, येत नाही ना टाकायला आपल्याला तसा. हे बघा छोटी कशी पाण्यात खेळती, कसा आरव बारी देते. मला पण नाही येत असं, कधीतरी देते मी पण, जाती खुरपाय वगैरे येतं असं, पण असं कंट्रोल नाही होते, असं फुटतं लगेच. आरो छान देतोय.
छोटा शेतकरी, मी छोटी शेतकरी. लय आनंद लागतो बाबा आम्हाला, किती आनंद होतोय.
डम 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 डम.
पाण्यात नाही खेळायचं बाळा. हे सगळं भिजवलंय पूर्ण, एवढं भिजून झाले. आणि इथं मोटर चालू केली ह्या साईडला, तिकडं भिजवायला तिकडंच हुसास आहे. फोडलं का? भिजू दे बा दोन दोन वाफ.
काय ना मला
ही पोरगी लय येड्यासारखी करते ना आराध्या, का बायाला त्रास देते बाबू?
मला पाणी पाणी खेळायचं.
मग बाऱ्यापाशी कुठं असतं का? बाई तुला मारीन ना.
खेळायचंय.
मग तिकडे एका बाजू पुढे जा, पुढे त्या केळीच्या झाडाच्या पुढे जा.
नाही, इथं खेळायचं.
भैया, ए भैया, पायात काय रुतन बर का. कसं वाटतं हे काम करताना आरव? आ
भारी वाटत.
आली पाहिजे ना सगळी कामं, शेतकरी म्हटल्यानंतर आली पाहिजे ना अभ्यास शेतातलं. आणि छान वाटतं का नाही अशा वातावरणात? खूप छान असं वारं सुटलंय. हे बघा दिवस मावळाय चाललाय. आता किती वाजलेत? 6 वाजलेत आता, 6. किती छान वातावरण झालंय बघा आमचं शेतातलं, शेतातील व्ह्यू. आरव गाडी घेऊन आलाय. आराध्या पाण्यात बसू नको. खुशी घरी गेला बदलणार.
हा, दिवाळी सुकन नाही पाहिजे माझी.
ओके बर बर. किती काम करतंय लेकरू. तसं का करतो बाळा? पाणी जात जाईल ना बाळा, नको काय करू, जाईल. किती वाफे राहिले भिजवायचे? 3 का? छान आली ना बाजरी? ह्या साईडला थोडी पातळ वाटते पण छान होईल.
मी पण सकल्यानी.
तू कोण आहे?
सकल्यानी.
शेतकरीन, छोटी शेतकरीन.
हा हा,
बाईयासारखं काम कर की. बघ बाया माझा किती काम करतोय, बघ किती आयडिया आहे त्याला. पाणी जाऊ नाही म्हणून खोरं लावतो आडू, आहे ना बाळा?
पाणी जाऊ नको ना.
सगळीकडे हिरवं हिरवच आहे. हा
आता मला नाही येत.
नाही
मी आता पाणी पाणी खेळायला लागली थोडे. मोठी झाली मी.
बाळा फोडू नको.
मला खेळायचं पाणी.
अरे तिकडे बकरी आलती, गेली काय रा? दिसते दिसते तिकडं सगळी बकरी आलेली तिथं शेतात. आराध्याला लय आवडतात पण चालले चारीने.
नको काय.
आराध्या मध्ये मध्ये करू नको. कशी त्रास देते भैयाला.
बाहेर हो आता. नाही.
कसा वाटला आरवचा व्हिडिओ शेतात बाजरीवर दारी धरताना, कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.